जय महाराष्ट्र मित्रांनो. आजचा विषय आहे की सरळ सेवेची जी आता बघा एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आपल्यासमोर आली आहे जस्ट आत्ता एक दहा पंधरा मिनिटापूर्वी. तर अपडेट अशी मित्रांनो की सरळ सेवेची जी पदं आहेत, म्हणजे जे क्लर्कचे वगैरे पोस्ट असतील त्या सर्व पोस्ट आता M P S C through भरल्या जाणार आहे. म्हणजे नाही का बऱ्याच दिवसांपासून हे पेपर फुटीचे वगैरे प्रकरण होत होते, याला आळा बसण्यासाठी महाराष्ट्र सरकारला वेळोवेळी जे विद्यार्थी समन्वय समित्या वगैरे असतील महाराष्ट्र राज्यातील आपल्या ह्या यांनी मागण्या केलेल्या होत्या आणि विद्यार्थ्यांनी पण भरपूर असे मागं बघा आंदोलन वगैरे केलेले होते. त्याच्यामुळं ह्या ही मागणी ना जोर धरून लागली होती. त्याच्यामुळं आता हा शासन निर्णय पण निघाला आहे आजच्या तारखेला. बघा शासन निर्णय बघू आपण. त्याच्या आधी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आणि शेअर करायचे. तर चला आपण आपल्या सविस्तर विषयाकडे वळू. राज्य शासनाच्या अखत्यारीतील सर्व शासकीय कार्यालयातील गट ब, अराजपत्रित गट क, वाहन चालक वगळून संवर्गातील, म्हणजे बघा इथं काय म्हटलंय, वाहन चालक वगळून, वाहन चालक ह्या पोस्ट सोडून, ही हे पद सोडून संवर्गातील इतर सर्व सरळ सेवेने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याच्या कार्यवाहीची प्रमाणित कार्यपद्धती एस ओ पी प्रसिद्ध करण्याबाबत महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाचा हा जी आर आहे. हुतात्मा राजगुरू मार्ग चौक मादाम कामा, म्हणजे बघा दहा डिसेंबर दोन हजार चोवीसला कालच्याच तारखेला निघालेला हा जी आर आहे. तर बघा शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक हा तुम्ही जे जी आरची वेबसाईट आहे त्याच्यावरून मी तुम्हाला बायोमध्ये ती वेबसाईट देतो आहे, तिथून तुम्ही हा नंबर टाकून सामान्य प्रशासन चा हा जो नंबर आहे हा टाकून तुम्ही हा जी आर डाउनलोड करू शकता. आता प्रस्तावनामध्ये बघा काय म्हटले, राज्य शासनाच्या सेवेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट ब अराजपत्रित व गट क वाहन चालक वगळून, बघा वाहन चालक हे पद वगळून इतर सर्व याला लागू आहे. संवर्गातील सर्व पदे सरळ सेवेने टप्प्याटप्प्याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यास संदर्भाधीन दिनांक अठरा सात दोन हजार चोवीसच्या निर्णयाद्वारे तत्वत मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे बघा जो जी आर निघाला होता त्याला ही मान्यता देण्यात आलेली दहा तारखेला, दहा डिसेंबर दोन हजार चोवीसला. पुढं काय म्हटलं, या शासन निर्णया निर्णयान्वये दिलेल्या सूचनांनुसार उपरोक्त पदे महाराष्ट्र लोकसेवा लोकसेवा आयोगामार्फत भरण्यासंदर्भातील प्रमाणित कार्यपद्धती स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर प्रसिद्ध करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे बघा लो मुलांनी आंदोलन वगैरे केल्यावर महाराष्ट्र शारक महाराष्ट्र शासन जागं झाले आणि आता सांगते की विचाराधीन होती. म्हणजे बघा हे शासन हे सगळं फसवं आहे. तरी पण बघू आता पुढं काय म्हटले, राज्य शासनाच्या सेवेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट ब अराजपत्रित व गट क वाहन चालक वगळून संवर्गातील सर्व पदे आयोगाच्या कक्षेच्या कक्षेत टप्प्याटप्प्याने आणणे तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या स्व सक्षमीकरण करणे याकरिता शासन व आयोग यांच्यामध्ये समन्वय राखण्यासाठी अप्पर मुख्य सचिव सेवा सामान्य प्रशासन विभाग यांच्या अध्यक्षतेखाली पुढीलप्रमाणे समन्वय समिती गठीत करण्यात आली आहे. हे एवढे अध्यक्ष आणि सदस्य यांच्याशी काय एवढं आपल्याला घेणं देणं नाही, याच्यावर काय कोणी प्रश्न विचारत नाही की ह्या समितीत हे अध्यक्ष होते आणि हे सचिव होते. पुढं बघा, मंत्रालयीन प्रशासकीय दोन नंबरचा मुद्दा आहे. मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेत आणावयाचे पदांचे प्रस्ताव उपरोक्त समितीपुढे शिफारसीसाठी सादर करावयाचे आहे. तदनंतर विभागांना पदे आयोगामार्फत भरता येणार आहेत. या अनुषंगाने मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी करावयाच्या कार्यवाहीची प्रमाणित कार्यपद्धती स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर पुढीलप्रमाणे देण्यात येत आहे. बरोबर. तर आता बघा की हे असं सांगितलं जातं आहे की मंत्रालय मंत्रालयाकडं सगळं विभागांनी जेवढे प्रशासकीय विभाग आहे त्यांनी को कुठल्या पोस्टची जर भरती करायची असेल सरळ सेवेद्वारे तर ती माहिती तिकडे मंत्रालयाला पुरवायची. त्याच्यानंतर मंत्रालय त्याच्यावर उचित कार्यवाही करेल असं त्यांनी सांगितले. प्रमाणित कार्यपद पद्धतीमध्ये काय म्हटलं आहे बघू. मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेत आणावयाच्या पदांचे विविध प्रस्ताव सामान्य प्रशासन विभाग सेवा फोर कार्यासदनाकडे सादर करावेत. आता बघा हे सगळं खाली इथं दिलं आहे. तर खालचा जो महत्त्वाचा तीन नंबरचा मुद्दा आहे, सदर परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या W W Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून संकेतांक हा संकेतांक डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. सुचिता मोहन महाडिक हे महाराष्ट्र राज्याचे आपले सहसचिव आहेत. हे साहेब यांच्या सहीने आणि म्हणजे सहीने म्हणजे डिजिटल साईनने झालेलं आहे. तर बघा बायोमध्ये मी तुम्हाला हे W W Maharashtra dot government dot in ही वेबसाईटची लिंक देतो आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही ह्या स संकेतस्थळाला व्हिजिट करू शकता आणि ही पी डी एफ तुम्ही डाउनलोड करू शकता. म्हणजे तुम्ही डायरेक्ट लिंकवर क्लिक केलं तरी ती डाउनलोड होऊन जाईल. तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे मित्रांनो की आता इथून पुढं इथून पुढं म्हणण्यापास म्हणण्यापेक्षा एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून आपल्या जेवढ्या महाराष्ट्रामध्ये सरळ सेवेने याच्या आधी फ्रॉड प्रकरणं करून ज्या परीक्षा घेऊन दोन नंबर उद्योग करून पेपर फुटीचे वगैरे प्रकरणं व्हायचे, ते प्रकरणाला कुठंतरी आता आळा बसणार आहे. त्याच्यामुळं प्रामाणिकपणे जे मुलं कष्ट करतायत त्या मुलांना आता खरा खरा न्याय भेटणार आहे असं म्हणण्यास काहीच हरकत नाही. तर अशा प्रकारे हा जी आर होता. तर सगळ्यांनी आता काय करायचं आहे, अशीच माहिती मिळवण्यासाठी आपल्या ह्या cyber cop S P N YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून ही जी माहिती ही सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आमची टीम आणि आम्ही करत आहोत. यासाठी तुम्हाला यासाठी तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे हा चॅनल आणि शेअर करायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.